कागदपत्र शोधणे. कागदपत्र शोधणे हा घरातील एक अतिशय तणावपूर्ण क्षण असतो. बऱ्याच घरांमध्ये कागदपत्र नीटनेटके ठेवण्याची जबाबदारी पुरुष स्वतःकडे घेतात, कारण ते महत्त्वाचं काम असतं. आणि अशी महत्त्वाची कामं करण्यासाठी जी कुशाग्र बुद्धी लागते ती बुद्धी पण त्यांना जन्मतःच असते. बायका काय आपल्या स्वयंपाक पाणी, स्वच्छता, आलं गेलं, नेणं आणणं, पाहुणा रावळा, आजारपणं अशी क्षुल्लक बिनमहत्त्वाची खाती सांभाळत असतात, कारण त्यांना काय समजतं. तर त्या दिवशी अचानक एखादं कागदपत्र घरातल्या पुरुषाला हवं असतं. इथे टी व्हीपाशी मी दोन पेपर्स ठेवले होते, ते कुठे आहेत? कधी ठेवले होते? परवा नाही का तुमची भिशी होती म्हणून मी घाईघाईत गेलो, नंतर ठेवू म्हटलं कपाटात. बरं मग? बाईला आता पुढचा सगळा एपिसोड रंगताना दिसतो. बरं मग काय, सत्यनारायणाची कथा सांगतोय का मी? कागद गेले कुठं ते विचारतोय. भिशीच्या आवराआवरीच्या नादात टाकले नाही ना कुठं केरात बिरात? केरात कशी टाकेन मी? तुमच्या एवढी नाही पण थोडी तरी अक्कल दिली देवाने मला. हो, विसरलोच होतो. नक्की इथंच ठेवली होती का? नक्की म्हणजे काय, मला आठवतं ना चांगलं. मला एक कळत नाही, दिवस दिवस वस्तू लोळत पडलेल्या असतात, त्या जागच्या हालत नाहीत, पण महत्त्वाचं काही ठेवलं की लगेच दोन मिनिटात गायब. ठेवायचं ना मग व्यवस्थित, लगेच इथं तिथं टाकून पळायचं आणि वर्षभराने विचारायचं मी हे इथं ठेवलं होतं कुठे गेलं. सगळ्या घरभर तुझा आणि मुलांचा पसारा असतो. मी एखादा कागद ठेवला तर तो पण राहत नाही घरात नीट. बेडवरचा ओला टॉवेल, कपडे बदलल्यावर ळ आकारात पडलेला पायजमा वेळच्या वेळी उचलला जातो माझ्याकडून, म्हणून तुमचा पसारा दिसून येत नाही. उडाले असतील ते फॅननी. काही ठेवलं होतं का त्याच्यावर? हो मग, टी व्हीच्या खाली दाबून ठेवले होते. झालंच तर रिमोट पण ठेवला होता वर. कागदांच्या ठेवणुकीचं इतकं डिटेलिंग ऐकल्यावर आता बिचारी गृहिणी जरा गांगरते. कुठं गेले असतील बरं? थांबा जरा, सापडतील, बघते मी. असा जरा बुरुज ढासळायला लागला की गृहस्थांच्या अंग अंगात दहा बुलडोझरची ताकद संचारते. हजारदा सांगितलंय कागदपत्र फेकत जाऊ नका म्हणून, माझ्या कामाच्या वस्तूंना हात नका लावत जाऊ, पण नाही. असा अनेक वचनी आदरार्थी उल्लेख केला की आपोआपच मुलांना पण समज मिळते आणि ते शक्यतो घरातून काही वेळापुरते अदृश्य होतात किंवा अभ्यासाला बसतात.
हा हा लोकप्रभाचा अंक गेल्या दोन वर्षापासून इथे लोळतोय, तो नाही हलला. पण दोनच कागद फक्त एका दिवसात गायब. काय जादू आहे! खरं म्हणजे हा लोकप्रभाचा अंक ह्या महिन्याचा असतो. तो दोनच दिवसापूर्वी आलेला असतो. पण तो वर्षापासून इथं लोळतोय ह्या म्हणण्याला आता आडवं लावण्यात अर्थ नसतो, म्हणून गृहिणी नमतं घेत राहते. तसतसा गृहस्थांचा बुलडोझर सैरावैरा धावत सुटतो. दोन तास तहसील कचेरीत उभं राहून ते पेपर्स मिळवले होते. सालं कशाचं म्हणून गांभीर्य नाही. घर आहे की कबाडखाना? आता गृहिणी सशाच्या काळजाने टीव्हीच्या आजूबाजूचा परिसर पिंजत सुटते. सोफ्याच्या खाली, शू रॅक खाली, टीव्हीच्या मागे करत करत किचन, बेडरूम्स इतकंच काय, फ्रीज, बाथरूमसुद्धा बघून होतात. पण कागदपत्र? धरती निगल गई या आसमान खा गया अशी अवस्था. तेवढ्यात बुलडोझर डिझेल संपल्यासारखा एकदम लडखडतो. त्याला काहीतरी आठवतं आणि तो गृहिणीची नजर चुकवत बाहेर उभ्या ॲक्टिवाच्या पोटातून दोन कागद तोंड पाडून घरात आणतो. आता गृहिणीच्या अंगात पण पोकलेन संचारतो. तुम्ही तर टी व्ही शेजारी ठेवले होते कागद, त्याच्यावर रिमोट पण ठेवला होता. मग ते गाडीच्या डिकीत कसे पोहोचले? सगळं घर उलथंपालथं करायला लावलं. स्वतःला लक्षात राहत नाही आणि घरादाराला नाचवायचं तेवढंच काम आहे का मला? घरात इकडची काडी तिकडं करायची नाही. मी एकटीनंच गाडा ओढत राहायचा. ते कार्टे पण मेले तुमच्यावरच पडलेत, काही कामाचे नाहीत. मला खरंच इतका कंटाळा आलाय ना या सगळ्याचा आता, असं वाटतं निघून जावं कुठंतरी लांब. मी म्हणून टिकले बरं, दुसरी असती ना तर केव्हाच निघून गेली असती. पुढचा अनर्थ हसण्यावारी टोलवला जातो. चहा ठेव पटकन, बँकेत जमा करायचेत कागदपत्र.